Audio Jungle.
असा स्वाद जो राहील याद. महागुणी आरोग्यदायी गांधीग्रामची सुप्रसिद्ध लोकजागर गुळपट्टी. लोकजागर गुळपट्टी आता परवडेल अशा छोट्या पॅकमध्ये उपलब्ध. लोकजागर महिला गृह उद्योगाचे उत्पादन. नमस्कार, मी सुधाकर खुमकर. LOKJAGAR NEWS आयोजित कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत या शहराचे माजी महापौर मदनजी भरगड साहेब, काँग्रेसचे नेते आहेत, सध्या प्रदेश काँग्रेसचे महासचिव आहेत. आणि दुसरे पाहुणे आहेत महाराष्ट्र बहुजन जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार, पुण्यनगरीचे उपसंपादक अनिलजी माहोरे.
नमस्कार.
आपण आज चर्चा करणार आहोत अकोला लोकसभा मतदारसंघामधील परिस्थितीवर. मदनजी, या मतदारसंघात यावेळेस पुन्हा एकदा काँग्रेसने हिदायत पटेल यांना उमेदवारी दिलेली आहे. फिर से वही दिल लाया हूं अशी परिस्थिती या मतदारसंघात झाली. एकंदरीत परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नाही, हिदायतबाईला परत तिकीट देण्याचे दोन कारणं आहेत. पहिला तो एक आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त अकोला लोकसभामध्येच तिकीट दिल्या गेली अल्पसंख्याकला, म्हणजे मुस्लिम समाजाला. तो एक मेन मुद्दा आहे. आणि दुसरा असा आहे की भाई मागच्या वेळेस हे उभे होते लोकसभेमध्ये, तर एकंदरीत 5-6 निवडणुकीचा रिझल्ट पाहून सर्वात जास्त मतं यांना आहे, म्हणून तो परफॉर्मन्स मागच्या निवडणुकीचा पाहून यांना तिकीट दिल्या गेले.
नाही, पण उमेदवार बदलून मिळावा अशी बहुतांश लोकांची अपेक्षा होती. एक तुमच्या पार्टीत नव्यानं आलेले डॉक्टर साहेबांची एक चर्चा झाली होती, तर नेमकं काय परिस्थिती झाली की त्यांना उमेदवारी न देता यांना पुन्हा उमेदवारी?
नाही, पहिला तर मी तुम्हाला सांगतो की इथे 24 उमेदवार होते. फक्त एक डॉक्टर साहेबाबद्दल बोलणं काही उचित नाही आहे. काँग्रेसकडे 24 अर्ज होते. आता डॉक्टर साहेबाबद्दल मी एक क्लिअर करतो एक मुद्दा की त्यांचाही नाव विचाराधीन होता काँग्रेसकडे, असं नाही आहे.
हो
पण शेवटी काय झालं की टेक्निकल त्यांचा ते मेडिकल ऑफिसर होते आणि त्यांचा राजीनामा त्यांनी कोणाला पहिले तो हे माहीतच नव्हता.
हो
शेवटच्या दिवशी 19 तारीखला जेव्हा यादी फायनल व्हायची वेळ आली तेव्हा त्यांनी ती बात उघड केली लोकांच्या समोर, आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे, चव्हाण साहेब आहेत, मुकुल वासनिक साहेब आहेत, त्यांना सांगितलं की साहेब माझा असं असं प्रॉब्लेम आहे आणि मी राजीनामा दिल्यानंतर मी उभं राहू शकतो.
हो.
तर मग ठीक आहे बाई, तुम्ही राजीनामा द्या.
हो.
म्हणजे तो एक प्रोसेस होता. तर आता राजीनामा मंजूर झाला नाही त्यांचा, असं नंतर मी त्यांना विचारलं तर त्यांचा तो उघड आरोप भाजपवर होता की म्हणे मदन भाऊ मी तर राजीनामा दिला, माझी फाईल म्हणे मुख्यमंत्र्याकडे पेंडिंग आहे.
हो. हो.
तर तो मुद्दा एक वेगळा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आमचं इथे असे प्रोसिजर आहे की जेव्हा उमेदवारी अर्ज आमच्याकडे येतात तो स्टेट लेवलवर एक समिती असते, केंद्र लेवलवर एक समिती असते, ती समिती निरीक्षण करते आणि त्याच्यानंतर ते फायनल करतात नाव.
आता हिदायतभाईंची उमेदवारी जाहीर झाली, पण प्रचारात कुठेही जिल्ह्याभरात काही रंगत दिसत नाही.
हो
तर सर्वत्र काँग्रेसचे पदाधिकारी सोबत आहेत का, किंवा राष्ट्रवादी अजून काही कुठं प्रचारात दिसत नाही नेमकं?
हो. नाही, आमची तर मिटिंग बी झाली ना. आता बघा, काल आमची सिंधी कॅम्पमध्ये, म्हणजे जिथे आजपर्यंत कधी सभा झाली नाही, काल आमची सभा सिंधी कॅम्पमध्ये झाली. एका हॉलमध्ये बैठक झाली, 200 सिंधी बांधव त्या मिटिंगमध्ये होते. आणि आज संध्याकाळी आहे 6 वाजता मीटिंग एकसारखी चालू आहे. मला तर असं वाटतं की यावेळेस कोणत्याही पार्टीचे प्रचार दिसत नाही आहे. तो लोकसभेमध्ये तसंही एक सांगू का तुम्हाला, जनसंपर्क आणि कॉर्नर सभा जास्त चालू आहे. असं ऑटो दिसत नसेल तुम्हाला किंवा गाड्या फिरत लाऊडस्पीकर वगैरे वाजत दिसत नसेल, पण कॉर्नर सभा वगैरे चालू आहे आमची.
त्या परवाच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हिदायतभाईंनी असं म्हटलं की बुवा मी निवडून येणार. तुम्ही लोकांनी दावा केला की कोणत्या हालतीत ते निवडून येणार. तर असा कोणता प्लॅन आहे तुमच्याकडे की बुवा त्यांना ते जे 2.5 लाख मिळालेले आहे आणि कमळाला 4.5 लाख आहेत आणि बाळासाहेबांना 2.38 काहीतरी मतदान आहे, तर
100%. हो, 2
15-20 हजाराचा फरक होता.
याच्यातलं कुठलं तुम्ही मतदान घेऊन हे सीट काढणार आहे, असा काय प्लॅन आहे तुमच्याकडे?
नाही, दावा जो आम्ही केला त्याचा 2-3 मुख्य कारण आहेत. 14ची लाट नाही आहे. 14मध्ये एक समजा खोटी लाट निर्माण केली होती नरेंद्र मोदीजींनी, अच्छे दिन हे ते खोटं बोलून बोलून लोकांना एक भ्रम पैदा केला होता.
हो
ते खूप लाट लहर ज्याला म्हणतो आपण निर्माण झाली होती, ती लहर नाही आहे.
हो.
कारण काय की 5 वर्षात त्यांनी काहीच केलेलं नाही आहे आणि ते लोकांच्या समोर ते खोटे ठरलेले आहे की भाई फक्त घोषणाबाजी आहे, वास्तविकमध्ये काम काही नाही. तो एक मुद्दा आहे, म्हणजे नाराजी. मेन मुद्दा म्हणजे नाराजी, म्हणजे केंद्र लेवलवर. सेकंड, इथले जे उमेदवार आहेत धोत्रे साहेब, त्यांच्याबद्दल खूप नाराजी आहे. 15 वर्षात अनेक लोक आम्हाला भेटतात. आज आता आम्ही नाही, तो पहिले एक आमचा मुद्दा होते 2 मिनटं, की भाई भरपूर नाराजी आहे, भयंकर नाराजी आहे.
नाही, जातीय समीकरण कसं तोडणार तुम्ही?
लोक म्हणतात की भाई नाही, की भाई काही असो पण आम्ही यावेळेस भाजपला मतदान करणार नाही, धोत्रे साहेबांनी बी काय केलं नाही, नरेंद्र मोदीजींनी बी काही केलं नाही. हा एक आता जातीय समीकरणचा माझा इथे थोडासा तुमच्याबद्दल म्हणजे जे तुम्ही प्रश्न केला थोडा विरोधाभास आहे. ही लोकसभेची निवडणूक आहे, वास्तविक जातीची निवडणूक नाही आहे.
नाही पण
लोकसभेमध्ये लोक विचार काय करतात की भाई देशात कोणाची सरकार असली पाहिजे, कोणत्या विचारधाराची सरकार असली पाहिजे, म्हणजे देश पातळीवर लोक विचार करतात. आणि देश पातळीवर जेव्हा विचार करणार तो लोकांना हा पटलेला मुद्दा आहे की भाई या वेळेस हा देश काँग्रेसच्या हाती द्यायला पाहिजे असं लोकांची मानसिकता आहे. म्हणून आम्हाला असं दोन तीन गोष्टी असं वाटते की भाई आमची सीट 100% निवडून येणार.
तुम्ही या शहराचे महापौर होतात, तुम्हाला या शहरातलं सगळं एकंदरीत समीकरण माहिती आहे आणि तुम्हाला गेल्या वेळी विधानसभेची उमेदवारी मिळाली नाही, पण यावेळेस लोकसभेसाठी तुमच्या पण नावाची चर्चा होती.
बरोबर आहे. होती ना.
तर आता तुमची या निवडणुकीत नेमकी काय भूमिका राहील किंवा काय नियोजन राहील?
नाही, भूमिका माझी असो की कोणत्याही काँग्रेसच्या एखादी कार्यकर्त्याची असो, आमची भूमिका एकच आहे की काही करा, दिवस रात्र मेहनत करून ही सीट निवडून आणण्याची आमची भूमिका आहे. आणि आम्ही खूप प्रयत्न करू, जनतेपर्यंत जाऊ, त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू आणि कसं भाजपने ते काम केलं नाही आहे ते आम्ही लोकांना पटवून देणार की भाई तुमचा शेवटी बघा, काल रात्री मी तुम्हाला एक सांगतो की सिंधी कॅम्पमध्ये एक सभा झाली, व्यापारीनं उघड उघड सांगितलं ना की मदन भाऊ GST, नोटबंदी आमचं नुकसान झालेलं आहे. व्यापाऱ्यांना ही पटलेली आहे गोष्ट की व्यापारी भाजपच्या राजमध्ये कमवू शकत नाही, काँग्रेसच्या राजमध्येच ते कमवू शकतात आणि शांती राहते, असं त्यांचं म्हणणं होतं.
काँग्रेसमधून उमेदवारीच्या स्पर्धेमध्ये म्हणजे डॉक्टर अभय पाटील होतेच, गावंडे होते, संजीवनीताई बिहाळे होत्या, डॉक्टर अरुण भागवत होते, तर ही सगळी मंडळी आता सोबत आहेत की नाही या उमेदवाराच्या?
होते ना, प्रशांत गावंडे होते, आहे आहे सर्व आहे.
नाही दिसत नाही.
परवा दिवशी नाही, परवा दिवशी रामनगरची भाऊ एक आहे, थोडासा आम्ही प्रेसमध्ये कमी दिसून राहिलो, हे आमचं थोडासा मान्य करावं लागेल. म्हणजे आमची जे सभा होऊन राहिली लगेच ते प्रेस नोट आम्ही काढत नाही आहे कुठेतरी, म्हणून हा प्रश्न येऊन राहिला. म्हणजे रामनगरमध्ये सभा झाली, त्याच्यामध्ये डॉक्टर अभय पाटील होते मिटिंगला. ज्या दिवशी फॉर्म भरले आपले हिदायतभाईंनी उमेदवारी अर्ज दाखल करत होते त्या दिवशी बी, आणि त्यांनी भाषण बी दिलं आणि स्पष्ट सांगितलं त्यांनी की माझाही विचार केला गेला होता, पण ठीक आहे काही कारणामुळे माझं तिकीट झालं नाही, तरी पण काँग्रेसला निवडून आणा असं त्यांनी आवाहन बी केलं त्या दिवशी डॉक्टर साहेबांनी.
ठीक आहे. गेल्या वेळीच तुम्ही परफॉर्मन्सच्या बाबतीत सांगितलं की हिदायतभाईंना 2,53,000 मतं होते आणि विद्यमान खासदार संजय धोत्रे यांना 4.5 लाख मतं होती, 4,50,000, 4,53,000 की 56,000 मतं होती.
हां, 2,53,000 होते. बरोबर आहे.
तर तुम्ही 2.5 लाखाच्या वर जाताना त्यांचे मतं खेचून घेताना नेमका प्लॅन काय आहे तुमच्याकडे की तुम्ही कसा तो टप्पा गाठणार? 3.5 लाखापर्यंत तरी तुम्हाला जायला पाहिजे, तुम्ही कसे जाणार?
नाही, एक तर जे तुमचा मुद्दा होता की सर्व कार्यकर्ते नेते मिळून आम्ही 100% प्रयत्न करणार, म्हणजे मराठा समाजचा असेल, माळी समाजचे नेते असेल, तर सामाजिक 100% यावेळेस जाऊन ते मतं मागतील आपल्या आपल्या समाजामध्ये जाऊन. आणि दुसरा मी सांगतो ना, ही जी निवडणूक आहे ना भाऊ, मी परत सांगतो, ही निवडणूक जातीवर नाही आहे, ही देश पातळीची निवडणूक आहे. लोकसभा म्हणजे देश पातळी. आता प्रत्येक कार्यकर्ता, नागरिक, कोणत्याही समाजचा असो, तो पहिले विचार करते की भाई या देशामध्ये आता कोणाची सरकार असली पाहिजे, हा देश कोणत्या पार्टीच्या किंवा कोणत्या सरकारच्या हाती दिलं पाहिजे. म्हणून यामध्ये मी थोडासा माफ करा मला की जातीगत विचार न करता देश लेवलवर देशाचा हिताचा विचार लोक करणार म्हणून. आणि देश लेवलवर जर प्रत्येक नागरिक विचार करणार, मतदाता विचार करणार, तर आम्हाला विश्वास आहे की देशाची जे मोदी सरकार आहे ते फेल झाली. लोकांच्या समोर जुमलेबाजी, खोटं बोलणं लोकांना पटलेला आहे. तो शेतकरी नाखुश आहे, आज महिला नाखुश आहे, महिलावर अत्याचार वाढले, शेतकरीची आत्महत्या वाढली, बेरोजगारी म्हणजे एक बरं आता जाऊ द्या, एक मी सांगतो मुद्दा.
बेरोजगारांची संख्या वाढली,
आता मी नरेंद्र मोदीजी जे आपले देशाचे पंतप्रधान आहे, मी 4-5 दिवस झाले त्यांची निवडणुकीची आता जाहीर सभा होऊन राहिली देशात, 9 सभा मी त्यांची पाहिलेली आहे. एक सभेमध्ये त्यांनी हे सांगितलं नाही की मी हे काम केलेलं आहे आणि या कामावर मला मतदान करा. त्यांनी कोणत्या सभेमध्ये कधीच नोटबंदीचा उल्लेख केला नाही.
उल्लेख केला नाही.
आता बेरोजगारीचा मुद्दा त्यांनी बाजूला ठेवून दिलेला. मग आता ते काय बोलतात, पाकिस्तान, हिंदुस्तान जे शहीद झाले, आता ते वैज्ञानिक, म्हणजे ते कोणत्या मुद्द्यावर मतदान मागून राहिले जे त्यांनी केलेलं नाही. आता शहादत, जवानांची शहादत झालेली आहे, जवान शहीद झाले, त्यांच्या नावावर ते म्हणते मी स्ट्राईक केला, सर्जिकल स्ट्राईक केलं, त्याच्या नावावर ते मतं मागून राहिले. दुसरं ते मतं मागून राहिले आता ते वैज्ञानिकांनी जे सॅटेलाईटचा मुद्दा आहे. तो माझं काय म्हणणं, हा पहिला देशाचा पंतप्रधान आहे की ज्यांनी जर काम केले असेल तो मागा ना तुमच्या कामावर मतं. दिवसभर भाऊ, आता काल त्यांनी भाषणमध्ये मी स्वतः ऐकलं, जो लोग पाकिस्तान में हीरो बनना चाहते हैं उनको आप वोट मत दो. आज कोण बनना चाहते? कोणी बनू शकते का भाऊ?
नाही,
कोणाची इच्छा असेल पाकिस्तान? फक्त म्हणजे ज्यांनी असं विचारला की तुम्ही सर्जिकल स्ट्राईक केली काय पाकिस्तानवर, तो झाला तो पाकिस्तानचा. असं नसते भाऊ.
पण हे राष्ट्रीय लेवलचे जे मुद्दे तुम्ही सांगून राहिले ना, तर हे आपल्या अकोला लोकसभात मान्य होत नाही, म्हणजे लागू नाही झाले आजपर्यंत. गेल्या 3, 4, 4, 5 टर्म जर पाहिल्या.
नाही त्यांचा नाही भाऊ, दोन मुद्द्याचा विचार करणार लोक, एक तो राष्ट्रीय आणि एक लोकल. लोकलमध्ये मी तुम्हाला सांगतो, आता मला एक सांगा, 15 वर्ष 20 वर्ष झाले इथे भाजपचा खासदार आहे, बरोबर आहे. एक उद्योग मोठा आला नाही. इथले बेरोजगार युवक जे आहे ते महाराष्ट्राचे जे मोठे मोठे शहर आहेत त्या शहरामध्ये त्यांना जावं लागत आहे रोजीरोटीसाठी, बरोबर आहे. पहिला एक मुद्दा. छोटी लाईनचा मुद्दा तसं की तसं पेंडिंग आहे आज 20 वर्षापासून. एअरपोर्टचा मुद्दा तसं की तसं आहे. बरं, रस्त्याची हालत तुम्हाला माहिती आहे, अकोला जिल्ह्यामध्ये कोणताही रस्ता चांगला नाही, खोदून ठेवलेला आहे. शेतकरी परेशान आहे. म्हणजे इथला जर आपण लोकल मुद्दाही आपण सांगितला ना, तो लोक नाखुश आहे भाजपपासून आणि इस्पेशली संजय धोत्रे साहेब जे आहेत खासदार आहेत त्यांच्यापासून लोक नाखुश आहेत 100%. आणि या नाराजीचा फायदा 100% काँग्रेसला होणार.
बिलकुल होणार. देशामध्ये 5 वर्षात भारतीय जनता पार्टीने महत्त्वाची कोणतीही कामगिरी केली नाही आणि जी कामं केली त्या मुद्द्यांचा पंतप्रधान आपल्या भाषणांमध्ये उल्लेख करत नाहीत. 15 वर्ष झाले अकोल्याचे खासदार भारतीय जनता पार्टीचे आहेत, पण तरीही ना इथले रस्ते सुधारले, ना रेल्वे लाईनचा प्रश्न मार्गी लागला, ना विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला.
एअरपोर्ट.
सगळे प्रश्न जैसे ते आहेत, अच्छे दिन आले नाहीत असं मदनभाईंचं म्हणणं आहे. आणि म्हणून देशाचा पंतप्रधान निवडताना लोक निश्चितपणे जातीपातीचा विचार करणार नाहीत असं मदनभाईंना वाटते आणि त्यांना काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल अशी आशा वाटते. यापुढेही पाहत राहा LOKJAGAR NEWS. धन्यवाद.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. मी सध्या बसलेली आहे LOKJAGAR NEWS यांच्या स्टुडिओमध्ये. सध्याच्या चालू असलेल्या इलेक्शनच्या गडबडीमध्ये जर तुम्हाला विश्वसनीय बातम्या हव्या असतील किंवा सोपी भाषेमधल्या सगळ्या सत्य बातम्या हव्या असतील तर LOKJAGAR NEWS हे सगळ्यात उत्तम चॅनल. च्या इलेक्शनमध्ये चालू असणाऱ्या सगळ्या घडामोडी, पॉलिटिकल ॲनालिसिस असो किंवा कोण उभं आहे, कोण चर्चेत आहे, हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आमच्यासोबत पाहत रहा LOKJAGAR NEWS.